लागले चार महिने झाले.
नाही, याच्या प- पाठीमागे दादाची खूप म्हणजे खूपच मेहनत आहे. दादानी माझ्यासाठी
यो यो येऊन जाऊन टोमणं मारायचा मला माझ्या असा पिसला था यो पोस्ट.
<laughs> मला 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 पोरं पिसवायची, आज मी काय करू भाई? मला ब- लय बोलायची, खोटा बोलतोय, असं असतं, पेमेंट नाही येत, हे नाही ते नाही. फायनली आला गाईज. सिरियसली खूप खुश आहे मी आज, खूप मजा खुश आहे, खूप मजा खुश. बोलायला बी बोबडी बी बोलते भाई, एवढा खुश आहे.
हा, पहिला पगार सोळा हजार, सोळा हजार.
हा, आशीर्वाद, आईचा आशीर्वाद.
तर आपला फायनल आईच्या बाहेर रोजच पडा आईच्यात.
हा, रोजच पडतो आईची पाय.
तुला कसा वाटला?
असंच माझा पुढे जाऊ दे रे पुढे. लय मला बरा वाटला, लय बरा वाटला.
हा मग बरं भाई, चार महिने पूर्ण, चार महिने किती. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, जरा लेटच झाले. सकाळच्या वाजलेत पावणे बारा वाजलेत. अं, सर्व काम वगैरे करून झालेलं आहे, बर्फ वगैरे कापून झालेलं आहे सर्व, म्हणजे सर्वच. मावरा वगैरे तर लावला आहे, आता मावरा बंद करायला घेतला आहे. <clears throat> बाराच वाजलेत, बंद करायला घेतले. कस्टमर कमी आहेत ना, म्हणून लवकरच बंद करायला घेतले. सर्व दुकान वगैरे बंद करून म्हणजे करायला घेतले दादानी. दादा एक साईडला करतोय. सो आपल्याला जायचं पहिलं आपला पिन आणायला. तर आपल्याला पोस्टमधून, पोस्ट ऑफिसमधून फोन आला होता की तुमचा पिन आलेला आहे गुगल. सो चाललं आता मी आणि दादा. सिरियसली खूप म्हणजे खूपच खुश आहे मी. हे सर्व दादामुळेच झाले. दादा, आई, म्हणजे यांचा सर्वांचा सपोर्ट होता न, माझ्या मित्रांचा बी खूप सपोर्ट होता. कारण की जेव्हा जेव्हा मी बोललो ना की आपल्याला हे पिन वगैरे बघायला जाऊ, चल हे चल, तेव्हा माझे मित्र प्रत्येक प्रत्येक वेळी यायचे माझे मित्र. असं नाही की नाही, कुणाल, भावेश, अनिकेत असे बरेच मित्र आहेत. सो त्यावेळी सगळ्यांनी माझी म्हणजे लय म्हणजे लय या पिनसाठी ना भाई पूर्ण चार महिने ते पण माझ्या मागच होते, कधी येईल आपला पिन, आपला पिन, आपला पिन. सो फायनली आज आलेला आहे. सो म्हणजे आलाय, घ्यायला जायचं फक्त. सो मी आणि दादा लवकरच जातो घ्यायला. तुम्ही माझ्या खु- चेहऱ्यावर खुशी बघू शकता किती आहे. सिरियसली मी सांगू नाही शकत एवढी खुशी आहे. सो चला पहिलं पिन वगैरे घेऊन येऊ, चला भेटतो. मी आणि दादा चाललोय पिन घ्यायला. पुरं चार महिन्यानंतर आमचा पिन आलाय. कसं वाटतं तुला?
अरे या भारी वाटतं, बोलून फायदा नाही.
खुशी पण जाम झाली भाई, काय सांगू तुम्हाला.
चार चार महिने आम्ही वाट बघली या गोष्टीची. म्हणजे स- अं, सगळ्यांना वाटत असेल का भाई, माझ्या मित्रांना वाटत असेल का दादा मुद्दा आणि नाही, पण त्याला
मला बोललेलो. हा पण भाई सिरियसली पूर्ण चार महिने वाट बघली, चार महिने.
हा नाही बघ, खरं सांग, तुझ्या मित्रांना असं वाटत असेल की मी मुद्दा म्हणून करीत नाही.
नाही नाही, कोणाला काही वाटलं नाही, सगळ्याला तुझ्यावर भरोसा, असं नको बोलू.
हा.
चला काय आता चाललोय मी असं पोस्ट ऑफिस मध्ये पिन घ्यायला. एवढी खुशी भाई, खुशी मावतच नाही भाई. मला वाटलं काय भाई येतच नाही वाटणार, मला असं वाटलं येणारच नाही.
ये जन्म ये जन्मान येणार नाही बरे.
हो, यो बी मला असा भी- भीती घालायचा, येणार नाही येणार नाही भाई. भाई फायनली आला भाई. सिरियसली खूप म्हणजे खूप एकदम भारी वाटतं.
आय आई माऊलीच्या आशीर्वादाने आपला पिन आलेला आहे. तर पहिले बरं
हा, आई माऊलीचा आशीर्वाद आपला पाठीमागच असतो.
पाठीशी ह आणि बरं पहिले सगळी कामं बाजूला ठेवली आणि पहिले बरं पिन हाणायला जाऊ दे, यो काम बरं पहिला महत्वाचा, त्यामुळे सगळी कामं ठेवली, पहिले यो जायला आल्या.
हा. भाई चालले माझा लय म्हणजे लय भाई. तुम्हाला काय सांगू, माझ्या डोळ्याच्या एक्सपिरियन्स बघत असाल, म्हणजे हावभाव बघत असाल, सिरियसली लय खुशी झाले. ही खुशी मावत पण नाही मला तरी पण ठीक आहे. चला, चार महिने वेटिंग, फायनली आला. अचानक मध्ये फोन आला, बोलतोय तुझं पिन आलाय बोलतोय.
फायनल
आई शपथ बोलतोय, आलो थांब बरं.
धावत धावत आलो बरं,
सगळा काम टाकून दिला तिथल्या तिथं. आई बी बोलली लगेच जाऊन ये बोलते लगेच. आई पण आई पण म्हणजे खूप खूप म्हणजे खूप खुश आहे.
लय खुश आहे. आज चार महिन्याची मेहनत आज त्याला म्हणजे आज त्याचा फल भेटले त्याला आज खऱ्या अर्थाने सांगायला गेलो.
हा. लय माझे मित्र वगैरे बोलत होते कधी येईल कधी येईल कधी येईल.
नाही याला हसायची पण नाही, काही येणार नाही होत.
हा, काय क- बोलायचे, हे फेकत असेल असा तसा, पण सिरियसली फेकायची काही गोष्ट नाही. आता फायनली आली, आता तर जाऊ मस्त घेऊ.
मी मी याला पहिले सांगलेलं माझ्या हातात काहीच नाही, तो पिन तिकडून येईन डायरेक्ट त्याच्यावर, मी काहीच करू शकत नाही त्याला.
हा बरोबर.
तर त्याला असा त्याला आपण ट्रॅक नाही करू शकत असा पिन आहे, कारण की तो अमेरिकेवरून आपले रांग येणार आहे, त्याला ट्रॅक नाही करू शकत
नाही त्याला ट्रॅकर आयडी पण मागत होते, पण ट्रॅकर आयडी पण काहीच नव्हता.
नाही. जेव्हा तो पिन येईन तेव्हा त्याला ट्रॅकर I D येतो त्या पाठीमागे असा.
चला गाईज, आता पोहोचलोय निलजामध्ये. बोलता बोलता निलजामध्ये कधी पोहोचलो काही समजलंच नाही.
चला दाखवा ना.
हे बघा फायनली पोहोचलोय निलजात. तर चला आज जाऊया ऑफिसच्या इथं.
चला गाईज पोहोचलो आपण निलजे टपाल कार्यालयामध्ये आलेला आहोत.
हे बघा.
चला आपला पिन जावी
चला तर गाईज फायनली मी पिन घेतलेला आहे बघा या साईडला. पुरे चार महिने लागले न याच्या प- पाठीमागे दादाची खूप म्हणजे खूपच मेहनत आहे.
पुढे चार महिने लागले, चार महिने लागले.
दादानी माझ्यासाठी
यो येऊन जाऊन टोमणं मारायचा मला, माझ्या असा पिसला था हे पोस्ट
<laughs> मला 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 पोरं पिसलायची. आज मी काय करू भाई, मला ब- लय बोलायची, खोटा बोलतोय असं असतं, पेमेंट नाही येत, हे नाही ते नाही. फायनली आला गाईज. सिरियसली खूप खुश आहे मी आज, खूप मजा खुश आहे, खूप मजा खुश. बोलायला बी बोबडी बी बोलते भाई, एवढा खुश आहे. तर चला गाईज,
हा आवडा गोष्ट. आता एक पण दिवस असा कोरा जाणार नाही, रोजचे रोज आपले व्हिडिओ आपले बंटीचे येतील, भले माझं नाही येणार पण आपले बंटीचं नक्की येतील डेली ब्लॉग.
डेली ब्लॉग
त्या त्याला सांगले आता यो होईल, आता व्हिडिओ बंद होता कामा नाही, तू काही बी कर पण आपला व्हिडिओ पहिला व्हायलाच पाहिजे,
नाही आता टेन्शन नाही काही नाही.
टेन्शन नाही माझा पण.
कालच मला कसली तरी नोटिफिकेशन आलते, ते एवढं मी काय तेवढं लक्ष नाही दिलं. तशा बऱ्याच वेळा आलते मला. बरं मी विचार करतो भाई उद्या.
पण पण ए
आणि काल भाई लय प्रयत्न करत होतो कार करायचा बी, ऑफिस मध्ये दीड घंटा थांबलो काल, तरी ना झाला भाई.
पण पण आजपासून मी सुटलो, कारण की तुझा पिनाला आता मी सुटलो बाबा.
आज झाला भाई. हा आता याच्या बी डोक्याला लय टेन्शन होतं, येत का नाही येत का नाही येत का नाही. यो पण लय म्हणजे लय प्रयत्न केला दादानी सिरियसली. याच्या दादाचे खऱ्या अर्थाने दादाची जास्त मेहनत आहे. आपला युट्यूब चॅनल खोलून दिला, आपले जे तुम्ही बघताय ते सर्व दादामुळेच आहे.
सबस्क्रायबर वाढलं,
दादा आपल्या खूप काय काय करतो आज भाई, त्याच्यामुळं आपली मेहनत कुठंतरी काहीतरी सफल झाली, यश यश मिळालं आपल्या मेहनत.
सफल झाली आज. आता भले आता कुठं बी यश समजा असा, पण कुठं जाऊन तर होतच चुकीचं एकदम बरोबर कट करून टाक.
ऐसा नाही रे, म्हणजे चुकीचं बोलतोय तू. चला गाईज आता निघतो आम्ही.
वापस की बाहेर रे, कुठे याला सोडला आता असा?
दवाखान्यात. चला गाईज, फायनली पोहोचलो दुकानावर.
पहिला पगार सोळा हजार, सोळा हजार.
हा आशीर्वाद,
तर आपला फायनल
पाय पड जरा, पाय पड, आईचे पाय पड.
आईचा आशीर्वाद.
आईच्या बाहेर रोजच पडा आईच्यात.
हा रोजच पडतो आईची पाय.
तुला कसा वाटला?
असंच माझा पुढे जाऊ दे रे पुढे. लय मला बरा वाटला, लय बरा वाटला.
हा मग बरं बाई, चार महिने पूर्ण, चार महिने किती या करत होतो माहित नाही यासाठी.
बॅटरी डाऊन झाली तुझी.
हो राहू दे. आपला कष्टाचा फल बाबू कधी वाया जात नाही.
जाणार नाही बस.
त्याच आहेच.
हा कष्ट करतो त्याला फल भेटतो.
हे आपले सर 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 घ्या, बोला जरा.
इकडे माझ्याकडे.
तो तसं नाही, असं नाही, असा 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 उलटा उलटा.
कसं वाटतं सर तुम्हाला? कसं वाटतं? पुरे चार महिने लागले या पिनला यायला, पुरे चार महिने.
अरे आज बंटीचं खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
Thank you thank you.
खूप मेहनत घेतली तीन चार महिन्यापासून आणि ॲक्च्युली आज त्याला खरी सर्टिफाईड मिळालं आणि आजपासून अधिकृतरित्या तो वोल्ट चालवण्यासाठी लायक झालेला आहे.
हम्म हम्म
ओके. आणि याच्यापुढे अशाच चांगल्या प्रबोधनाच्या गोष्टी तुझ्या ड्युटी सोडून करायच्या आहेत, बरोबर आहे? ड्युटी पण करायची आहे तुझी आणि त्याबरोबर तुला त्या गोष्टीचं प्रबोधन पण करायचं आहे. ओके. आज खूप खूप शुभेच्छा तुला पुढील कार्यासाठी.
thank you
चलो पॅकिंग करावं.
thank you thank you. तर काय सर्व दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तुम्ही तर बघितलं असेल आई किती खुश झाली माझा पिन आला तर. आई म्हणजे एवढी खुश झाली ना भाई, सिरियसली सांगून काय फायदा नाही. एवढी म्हणजे एवढी की तिची पण खूप इच्छा होती की लवकर एवढी मेहनत करतोय, रोजच्या रोज ब्लॉग टाकतोय, रोजच्या रोज व्हिडिओ बनवतोय. मी जवळजवळ मला जवळजवळ पोस्ट ऑफिसमध्ये गेलो, माझं काम नाही झालं ना, माझा चेहरा कसा पडून राहायचा, तिला पण बरं वाटत नव्हतं. तर आज फायनली आलेला आहे आपला पिन. पूर्ण चार का पाच महिने झालेत, सिरियसली आलाय. तर आता आलाय तर जाऊया पहिले घरी. आपले सर्व मित्र वगैरे मी पहिलेच फोन करून सांगितलेलं भाई, ही खुशी त्यांना त्यांना नाही सांगितलं तर कोणाला सांगू. चला निघूया घरी जायला. हे बघा टेम्पो घेऊन चालू मस्त. तर चला, बाप्पांचा आशीर्वाद आहे आपल्यावरती. हे बघा, चला निघूया. पोहोचलेलं दुकान वगैरे लावून घेऊ मस्त. दुपारचे चार वाजलेत, लवकरच आलो आणि एकच दुकान लावायचं आहे. सो लवकरच म्हणजे थोडं लेटच झालो. सो मस्त दुकान वगैरे लावू, एक लादी बर्फाची फोडू, लगेच आपण निघू, आपल्याला जायचं आहे. सो आपलं इथं सेटअप लागलेला आहे इथं आगासन फाटकाच्या समोर साईबाबा मंदिराच्या इथे. पहिल्यापासून ब्लॉग नाही केला मी चालू, पहिल्याच दिवशी ब्लॉग चालू केला तर मी, पण इच्छाच नाही झाली टाकायची, कारण की पहिल्या दिवस पाऊस पडला, पाऊस पडला ना बेकार, म्हणजे लय बेकार. पण पण मी पूर्ण ब्लॉग केला, माझी इच्छाच नाही टाकायची. सो आज आजचा दिवस आहे पाचवा आणि रंग आहे हिरवा. सो चला आपलं दुकान वगैरे लावू, लगेच तुम्हाला भेटतो. पहिले बर्फ वगैरे कापू, एक लादी बर्फाची कापून द्यायची आहे दादाला.
बर्फ तर मी सकाळी दोन लाद्या कापल्या, आता एक लादी कापतो तर तीन होतील, तर पूर्ण फ्रीज वगैरे भरून जाईल. जसं बर्फ कापला की लगेच निघून जातो. तर चला पहिले दुकान वगैरे लावू. हे बघा, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. संध्याकाळचे वाजलेत साडेपाच वाजलेत. सो मी आणि दादा चाललो निलंताच्या इथं मस्त मावरा घेऊन. तर चला निघूया, बरेच दिवस झालं गेलो पण नाही.
पलत पलत जा दिशा का दिशा पलत पलत ये.
हा, बरेच दिवस झालं गेलो नाही. तर दादा आता गाडी घेऊन येतो, सो मी तोपर्यंत इथेच थांबतो, तो वाट बघतो. चला जाऊया निलमताईच्या इथं. ना आज भाऊ भाई पाऊस एवढा बेकार पडला ना, तुम्हाला काय सांगू. आज दिवस पाचवा, न पावसाने झोड घेतले.
ही माझा मोबाईल कुठे? अरे घाबरलो गेली.
शी. चल नीलमताईच्या घरी. सो या साईडला आपली गायत्री झोपले.
तब्येत खराब आहे.
हा,
तब्येत खराब आहे.
तब्येत खराब झाली बोलतोय, उपास धरले ना तिने, उपास पकडले. अं, तिला पाय कसला त्रास, काय पाय दुखतात ना तुझे? तिचे पाय खूप दुखतायत. असं चला आता आलोय. तुला कसं वाटतंय
खूप मस्त.
का
युट्यूबचा पिन आलाय तुला.
एवढ्या आस्ती आवाजात का बोलते, मोठ्याने बोल ना.
अरे बाबा, घसा दुखतोय.
हा, घसा पण दुखतोय ना तिला, थंडी पण अजून वाजून आली वाटतं.
हम्म.
चला तुला भारी वाटतं ना पण?
खूप मस्त.
हो, तर चला गाईच, आपल्या बहिणीला भारी वाटतं, बस झाला. तर चला बघू पुढे निघूया आता घरी जायला, सॉरी दुकानावर जायला. चला काय संध्याकाळ वाजले सात वाजलेत. मी चाललोय मामा बरोबर लोढामध्ये. आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे बाईच्या तर नवरात्री म्हणजे बाईच्या तिथे देवी बसलेल्या आहेत, तिथं मामा रोजच्या रोज काही ना काही खेळ वगैरे चालू असतात त्यांचे, ते गिफ्ट वगैरे द्यायला छोट्या पोरांना. सो चला निघूया, बघू आता काय काय घ्यायचं ते. चला भेटू लोढात. चला तर काय सर्व सामान वगैरे घेऊन झालेलं आहे. अं, जे जे छोट्या मुला मुलींना पाहिजे ना ते सर्व गोष्टी मामाने घेतलेल्या आहेत, कारण की रोजच तिथं काही ना काही खेळ चालूच असतो पाहिजे इथे, तुम्हाला तर माहित आहे. सो मस्त जे तुम्हाला जे म्हणजे छोट्या पोरांना शाळेत साहित्य वगैरे लागतात, पेन, पेन्सिल, खोड रबर, शॉर्पनर, वापस काय बोलतात त्याला कलर पेट्या, ते सर्व काय मामाने घेतलेले आहेत. ना छोट्या मुलींसाठी नाही पोलीस रबर वगैरे सर्व काय घेतलेलं आहे. सो रोजच्या रोज दाखवायला म्हणजे रोजच्या रोज खेळ खेळायला लागतात, रोजच्या रोज गिफ्ट काय ना काय नवीन द्यावाच लागतात. तर चला आता चाललोय आम्ही, आता सर्व काय सामान वगैरे घेतलं ए टू झेड. आणि दोन तीन टी शर्टी पण घेतल्यात मोठ्या मुलांना. चला.
संध्याकाळच्या वाजले साडेआठ वाजलेले आहेत. दुकान वगैरे बंद नाही केला, दादा येईल बंद करायला. सो वहिनीचे इथं आलो, एक वडापाव घाला, बरं वाटला. तो चाललो बाई. अरे यार सॉरी, दोन वडापाव घाले लगे. असं का करतोय? दोन वडापाव घालले काही.
मी बोलले ना, आम्ही असंच बोललो, त्यांना आवाज पण नसेल गेला.
राहू दे की आवाज दादा, काही नाही होत, लोक बघतात. तर चला काय, आता चाललोय घरी, जातो मस्त फ्रेश वगैरे होतो. सो आपले मित्र पण आलेत आपल्याला घ्यायला. चल समित आहे, तर चला दाखवला ना, किती दाखवू. चला गाईज, हे बघा अनिकेत ना भावेश. तर गाईज मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहे.
चालेल चालेल चालेल.
आता इथून निघतोय आम्ही, आता आपल्या एरियातून निघतोय.
ये येत असलं तर.
सो बघू आता किती टाइम लागतो जायला. आज आहे दिवस पाचवा ना, आज हिरवा कलर आहे ना, हिरवा कलर आहे ना.
हिरवा
आम्ही तिघांनी पण वेगवेगळे कलर घातले. यांनी कुठला घातला रे यो?
काय माहिती, क्रीम आहे वाटत.
क्रीम कलर.
क्रीम कलर यो, व्हाईट कलर यो, ग्रे कलर. तर चला निघतोय आता आपण, डायरेक्ट जाऊया आपल्या ऑर्डरवर. तर गाईज आपलं सर्व सेटअप वगैरे बंद करून झालेलं आहे. आणि किती या साईडला मस्त ताडपत्री गुंडाळतोय. आता बघा कसलं डेंजर करतो तो. तर चला कुणालकडे जाऊन बघूया, कुणालची मजा घेऊ जरा. आता बघा कुणालची स्माईल. न कुणाल बोलतो ब्लॉग नक्की चालूच आहे का? त्याला हो बोललो तरी त्याला खोटंच वाटतं. काय बी बोला तुम्ही. चला तर गाईज रात्रीचा वाजला एक वाजला. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.